तुमच्या हातात जे हे हत्यार तुम्ही तयार केलंय तर ह्याची पहिल्यांदा माहिती द्या.
ही कमीत कमी 1.5 फुटाचं ही लोखंडी पायपाचं तयार करून घेतलेलं असतं.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट अशा आल्या की आपल्याला केळीची लागवड करत असताना लागवड रोप आपलं कसं लावायला पाहिजे आणि त्या संदर्भातली माहिती आपल्याला सविस्तर एक व्हिडिओ करा म्हणून कमेंट आल्यामुळे आपण आज हा व्हिडिओ करतोय. आज आपण एका प्रगतशील शेतकऱ्याच्या प्लॉटवर आहोत आणि जी केळी लागवड करतात ते सर ह्या ठिकाणी आहेत. त्यांच्याकडे एक 8-10 जणांची टोळी आहे आणि कसं रोप लावायचं, त्यांच्याकडे कुठलं हत्यार आहे, रोपाला खड्डा कसा घ्यायचा या संदर्भातली सर्व माहिती ते सर देणार आहेत. आणि जे शेतकरी आहेत ते आपल्याला लागवड किती बाय कितीवर केली आणि कुठल्या जातीची रोपं आहेत ते सांगणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार. बापू क्षीरसागर गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ही मायक्रोसन कंपनीची रोप आहे. ज्यांच्या रोपाचा तुटवडा असल्यामुळं मायक्रोसनची निवड केली. रोपं अतिशय चांगली आहे ती आणि 7-5 अशा पद्धतीनं लागवड सध्या चालू आहे आणि बेडवर लागवड करत आहे.
बरं, आता अलीकडं लागवडी करत असताना आपला हा ऊसपट्टा आहे.
हां
ऊसपट्ट्यात आपण खूप उशिरा या केळी लागवडीच्या बागांकडे वळलो आहे.
हां.
आता तुम्ही काय दिवसापूर्वी 1-2 वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला, तर तो अनुभव कसा वाटला तुम्हाला केळीच्या संदर्भात, केळी बागच्या संदर्भात?
हो, आहे की 2 वर्ष. अतिशय चांगला आहे. केळी बाग करणं हे चांगलं आहे, ऊसापेक्षा तर चांगलं आहे अतिशय.
आता ही तुम्ही केळीची बाग किती एकराची आहे साधारण?
ही 2 एकराचा प्लॉट आहे. हा चालू आहे हा लागवडीचा.
2 एकराचा. आता 7-5 ही पद्धत निवडली आणि ह्याच्यावर तुम्ही बेड सोडला अशा पद्धतीने, तर ह्याच्या पाठीमागचं कारण काय?
हां, बेड सोडला म्हणजे ही मुळी चांगली चालती बेडमध्ये आणि रोपाची एकसारखी वाढ होती पहिल्या सुरुवातीला. सगळ्यात महत्त्वाचं ही कारण आहे.
बरं, तुमचं मत असं आहे की रोपाची वाढ चांगली होती आणि मुळी चांगली चालती.
चांगली होते, चालते.
मशागती कशा पद्धतीने केला आणि किती दिवस क्षेत्र खाली ठेवलं तेवढं जरा कळू द्या.
ही 6 महिने क्षेत्र खाली ठेवलं ऊस तुटल्यापासून आणि 3 वेळा नांगरट केली रानाची. रानं कडक झालेली आहे ती जरा आपली ऊसामुळं थोडंसं 3 वेळा नांगरट केल्यामुळं लूज झालं आहे रान.
बरं, 6 महिने खाली ठेवण्याचं काही कारण काय असतं, त्याच्या पाठीमागं काय उद्देश होता?
ही सारखी पिकं आपली एकामागे एक चालू होती, तापलंच पाहिजे रान.
प्रगतशील बागायतदार आहेत आणि राजकीय त्यांचा एक प्रवास असा आहे की गावात कुठलीही जरी अडचण असली तरी त्या अडचणींना कुठून जरी फोन आला अर्ध्या रात्रीचं तरी उभा राहण्याची क्षमता आहे. आणि त्याचबरोबर जवळजवळ 50 एकर शेती आहे आणि ती शेती त्याबरोबर प्रगतशील शेती म्हणून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी शेतात पण वेगवेगळे प्रयोग करता. तर राजकारण आणि शेती हे कसं तुम्हाला शक्य कसं होतं गोष्टी?
शक्य तसं दोन्ही बाजू शक्य होत नाही त्या, पण लय धावपळ होती, पळावं लागतंय, प्रत्येक गोष्टीला पळावं लागतंय आणि सावध राहावं लागतंय शेतीसाठी आणि राजकारणासाठी. दोन्ही गोष्टी करायच्या म्हणलं तर वेळ कमी पडतो, पण वेळ काढावा लागतो ह्या गोष्टीसाठी.
तर अतिशय विस्तृत अशी तुम्ही आता या ठिकाणी आम्हाला लागवडीची माहिती दिली. आता ती टोळीबरोबर तुम्ही संपर्क केला तर त्यांच्याकडून आपण सरांकडून आता माहिती घेऊया. आता मूळ विषयाकडे येऊ.
रोपं लागवड कशी करायची हा विषय सर्वांचा महत्त्वाचा विषय आहे आणि बऱ्याच जणांना अडचणी आहेत की रोप लागवड कशी करायची हा मोठा प्रश्न आहे. कारण नवीन शेतकरी बरेच आहेत आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या तालुक्यात विशेष करून काय झालं आहे, इंदापूर तालुक्यात आपण येतो तर इंदापूर तालुक्यात बरेच शेतकरी केळी बागाकडे वळल्यात आणि त्यांचा मूळ प्रश्न असा आहे की सुरुवात कशी करायची केळी लागवडीची, हा मोठा प्रश्न आहे. आणि केळी लागवड करत असताना रोपाची लावण जर आपली नीट झाली तरच केळी लागवड आपली यशस्वी होणार आहे पुढे जाऊन. तर केळी लागवड कशी करायची याचा सर्व डेमो जे आपले सर आहेत मॅनेजर, त्यांची टोळी आहे, ते या ठिकाणी आपल्याला देणार आहेत. सर नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा तुमचा मोबाईल नंबर, गाव आणि नाव सांगा सुरुवातीला.
शंकर भगवान मंडले, गाव म्हाळुंग, मोबाईल नंबर 7620002035.
आम्हाला सर्वात पहिल्यांदा हे सांगा, हे तुमच्या हातात जे हे हत्यार तुम्ही तयार केलंय तर ह्याची पहिल्यांदा माहिती द्या.
ही कमीत कमी 1.5 फुटाचं ही लोखंडी पायपाचं तयार करून घेतलेलं असतं आणि ह्याला मोहरं पोलादी 1.5 इंच <clears throat> अशी पट्टी जोडलेली असते आणि त्या पट्टीपासून असा आपण ह्या पद्धतीने खड्डा घेऊ शकतो. ह्या असा खड्डा घेतल्यानंतर हे असं होल घेऊन ही जी रोप आहे ती ह्यातनं काढून असं ह्यात ही करून अशी ही ह्या पद्धतीनं लावल्या जाते.
रोप लागवडीचा हा व्यवसाय तुम्ही किती दिवसापासून करताय?
कमीत कमी 15 वर्षापासून करतो.
बरं, दांडगा अनुभव आहे.
पण हो, पण 15 वर्षात एकाही शेतकरी कुठली तक्रार नाही, कुठली अडचण नाही, काय नाही, सगळं व्यवस्थित आहे.
बरं, रोप लागवड करत असताना आता रेट काय तो चालू रोप लागवडीचा हे शेतकऱ्याकडून रेट काय घेतला तुम्ही?
प्रत्येक प्रत्येक रोपागणित 1.5 रुपया.
1.5 रुपयाला एक रोप लावून द्यायचं.
हां, 1.5 रुपयाला एक रोप. हां.
बरं, रोप लागवड करत असताना तुटाळ काय ठिकाणी बरेच आता नवीन शेतकरी आहेत, तुटाळ होतं तर त्याची काय कारण असते?
तुटाळ म्हणजे कसं असतं, ही जी कॅरेट जी आहे ह्या कॅरेटमध्ये काय काय म्हणजे अशी कमी हे जी रोपं असते ती, मग ही रोप ही जे बाबा ह्याची मुळी कशी आहे, ही जर मुळी अशी जर व्यवस्थित असेल तर ही रोप कंप्लीट येतं. आणि एखाद्याची मुळी बाबा पूर्णच काळीच पडलेली आहे, रोप इथं कमकुवत झालेलं आहे, ती रोप येत नाही. मग ती रोप आम्ही बाजूला ठेवून त्याच्या ठिकाणी दुसरं रोप लावतो.
बरं, हा झाला आता मुळीचा विषय. मुळी चांगली चालू असेल तर रोप चांगलं, पण रोप लावत असताना हा खड्डा घेतल्यानंतर ह्या यंत्राच्या सहाय्यानं त्यानंतर काळजी नक्की काय किती काय घ्यावं लागते आपल्याला?
हां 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 हो हां
रोप दाबलं पाहिजे, कशा पद्धतीने दाबलं पाहिजे, काय केलं पाहिजे?
हो, रोप दाबलं म्हणजे कसं असतंय की खड्डा घेतल्यानंतर रोप आत ठेवल्यानंतर ही रोपाची काम जी असते ह्या रोपाच्या कांबीला न धक्का लागता त्याला रोप आपण लावतो का न लावतो हे देखील न समजलं पाहिजे आणि त्याला न धक्का लावता चारी बाजूनी चोप देऊन कंप्लीट दाबलं पाहिजे. हां,
रोप लावत असताना खाली जमिनीत किती पुरायला पाहिजे?
कमीत कमी 9 ते 10 इंच.
हां.
9 ते 10 इंच. मुळी चांगली सुरू होती का नंतर?
हो, म्हणजे हो हो, मग कसं असतंय आता हे मायक्रोसन ह्याची उंची कमी असल्यामुळे ह्यांचा खड्डा जरा थोडा कमी घ्यावा लागतो.
बर
जैनचं जर असलं तर कमीत कमी 11 इंचापतूर खड्डा घ्यावा लागतो. म्हणजे पूर्ण रोप जर उंच असेल तर त्याला खड्डा जादा घ्यावा लागतो.
बर, म्हणजे तुमचं मत असं आहे की ह्या रोपाच्या उंचीनुसार खड्डा घेतला पाहिजे.
हां, खड्डा घ्यावा लागतो. हो.
बरं, ठीक आहे. तर अजून दुसरा एक विषय येतो, रोप आपण लावल्यानंतर लावायच्या अगोदर तुम्ही ह्या प्लॉटला पाणी द्यायला सांगितलं होतं का?
हं. हो.
किती तास पाणी द्यावं लागते?
पाणी कमीत कमी म्हणजे आता सध्या म्हणजे वातावरण चांगलं असल्यामुळं, रानं पावसाने भिजलेलं असल्यामुळे 1-2 तास शिकार होतं.
म्हणजे काल तुम्ही 2 तास बेडवाला करायला सांगितलं आणि आज तुम्ही लावताय रोपं, तर ह्याच्या पाठीमागचा उद्देश काय?
हो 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 हो. हां. हो. म्हणजे कसं असतंय, कोरडी जी माती असते या, ती ही जी माती ही फक्त रोपाच्या बुडात खाली गेली न पाहिजे, रोपाच्या बुडात वलीच माती गेली पाहिजे. हां, ही कोरडी माती जर गेली तर रोप आथारायला राहिलं जातं, त्याच्यातनं म्हणजे हवा येऊन रोप खराब होतं.
अजून तुम्ही अतिशय सविस्तर माहिती दिली, पण अजून तुम्हाला हे रोप लागवडीबद्दल काय थोडक्यात बोलायचं आहे का? सर्व शेतकऱ्यांना काय सल्ला द्यायचा आहे?
नाही, कसं आहे माहिती आहे का, आता जे ह्या मालकाने ही 7-5ची जी लागण जी केली ही योग्य पद्धतीने केलेली आहे. आता लागणी कशा आहे त्या बऱ्याच प्रकारच्या, म्हणजे जिथे शेतकरी बदललं की त्यांची लागण्याची पद्धत बदलते. काय ज्या 6 4.5, 6-5, 7 4.5, 7-5 अशा असते ते, पण पहिलीच्या जुन्या पद्धतीने म्हणल्यानंतर 7-5 योग्य आहे.
7-5 लागवडीचा विषय निघाला आणि ही लागवड बेडवर लावली, तर बेडवरच्या लागवडीचं काय फायदा तोटा तुम्हाला सांगता येईल का?
हो हो. फायदा तोटे म्हणजे बेडवरची जी लागण जी आहे ती मुळीला जी आहे ना ही भोवतीची पोकळी ही पूर्ण म्हणजे चालायला जमीन म्हणजे भुसभुशीत राहते.
तर शेतकरी मित्रांनो, परत एकदा आपण कारभारी म्हणून गावचं ओळखलं जातं, ह्यांची ओळख कारभारी म्हणून आहे आणि कार्य पण तुमचं त्या कारभारी ही याला अनुसरूनच आहे सगळ्या गोष्टी.
हं.
प्रत्येक जणाच्या घरात काय अडीअडचणी असतील, कुठलाही दवाखान्याचा विषय असेल तर तुम्ही पुढं असता आणि या सर्व गोष्टी सांभाळून शेती पण प्रगतशील आहे. आणि आता तुम्ही जी परफेक्ट केळी शेती करताना जी काय नियोजन करावं लागतं ते नियोजन केलं आहे, कारण 6 महिने क्षेत्र खाली ठेवलं आहे, ह्याच्यात दुसरं कुठलं पीक केलं नाही.
नाही केलं नाही.
लागवडीची पद्धत अतिशय योग्य निवडली, हा एक प्लस पॉईंट आहे आणि त्यातनं चांगल्या प्रतीची रोपं तुम्हाला मिळाली ती.
7-5 बरोबर.
तर ही रोपं लागवड करत असताना प्रॉपर तुम्ही अगोदर 1-2 तास काल जमीन ओली केली आणि आज लागवड करताय, तर लागवड करत असताना बेडवर लागवडीची पद्धत निवडली, हा एक प्लस पॉईंट आहे.
हो, बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टी सुरुवातीला करत असताना बरेच शेतकऱ्याला अडचणी अशा आहेत की लागवड कशी करायची हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माहिती नाही आणि त्याच्या पुढे जाऊन आपण आता लागवड केली की लगेच ड्रिंचिंग द्यायला लागतात, तर तुम्ही सर्व ही पूर्वतयारी केलेली आहे.
हं, हं. हो.
तर हे ड्रिंचिंग देत असताना कशा पद्धतीने ड्रिंचिंग दिल्या पाहिजे ते?
हं. 2-2 दिवसाच्या फरकाने रोपं लागवड केली, की 2 दिवसाचा फरक ठेवला पाहिजे ड्रेंचिंगमध्ये, प्रत्येक ड्रेंचिंगमध्ये.
ड्रिंचिंग देत असताना बऱ्याच शेतकऱ्याकडून बुडावर ड्रिंचिंग जाते किंवा झाडाच्या पानावर जाते, त्याच्या संदर्भात तुम्हाला काय सांगायचं आहे?
हां, बुडाला काय एवढा फरक पडत नाही, पण पानावर नाही गेलं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं.
पानावर ड्रिंचिंग गेलं तर काय अडचण काय?
पानं करपते ती, पानाची वाढ थांबते.
बरं, आता पाण्याचं शेड्यूल पावसाळ्याचे दिवस आहेत आणि वापसा कंडिशनमध्ये पाणी द्यावं लागतंय.
हो. हम्म.
अनेक शेतकऱ्यांना पाणी काय होत असतंय, रोप सुकतंय, 8-10 दिवसांनी रोप सुकतंय आपलं किंवा लगेच सुकायला चालू होतं.
हम्म, हम्म, हम्म.
तर अशा कंडिशनमध्ये सुकल्यानंतर शेतकऱ्यांचा भ्रम काय होतो की पाणी ह्याला कमी पडलं, तर अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी नक्की काय केलं पाहिजे?
हम्म. हम्म. पाणी ह्या दिवसात तर कमी पडत नाही. ही जी आपलं दिवसा ड्रिंचिंग चालू आहे का, ह्याच्यावरच पूर्णपणे भागून जात आहे झाडांचं सध्या आता.
बरं,
पाणी ह्याला 10 दिवसानंतर पाणी थोडं थोडं सोडायला काही अडचण नाही. तोपर्यंत आपलं दिवसा ड्रिंचिंग घेणं सगळ्यात महत्त्वाचं.
आता तुम्ही लगेच गुळ पाणी हे ड्रिंचिंग दिलंय, तर हे किती किलो गुळ दिला ह्याला बॅरलला?
हो. बॅरलला 3 किलो गुळ दिलाय.
आणि प्रति झाड साधारण 50 मिलियन वाटताय का?
नाही, 150 मिलियन चालू आहे आता सध्या.
150 मिलियन वाटताय. आता दुसरं ड्रिंचिंग काय घ्यायचा विचार आहे याला किती दिवसांनी?
आता 2 दिवसांनी ह्याच्यानंतर दुसरं ड्रिंचिंग.
2 दिवसांनी. पण कुठलं बुरशीनाशक घेणार आहे का कीटकनाशक घेणार आहे ड्रिंचिंग, का काय घेणार आहे?
नाही, आता बुरशीनाशक उद्या.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, पहिलं गुळ पाणी दिलंय, दुसरी ड्रिंचिंग आता बुरशीनाशकची द्यायची.
बरोबर.
तर बुरशी या विषयावर आपण थोडक्यात एक सविस्तर चर्चा करूया.
हम्म.
बुरशी म्हणजे नक्की काय प्रकार असतो थोडंसं शेतकऱ्यांना कळू द्या.
रानात पाला पाचोळा ही जी पडलेला आहे का नाही घाण, ह्याला एक बुरशी तयार होती. बुरशी तयार झाल्यामुळं मुळी पूर्णपणे थांबून जाते. ही त्याच्या मागचं कारण आहे.
बुरशीची ड्रिंचिंग देणं किंवा न देणं हा विषय थोडासा वेगळा आहे, पण आपल्या शेतात अनेक वेळोवेळा ऊस लागवड आपण करत आलोय, त्याची खोडं वगैरे आहेत. आता ही खोड आहे, ही अशा पद्धतीची खोड आहे ती.
हा, खोड आहेतच की. हो हो हो, 100% ह्याला बुरशी राहतीच.
हे जी बुरशी रोपाला लगेच लागू झाल्यामुळं दुसरी ड्रिंचिंग शेतकरी मित्रांनो बुरशी नाशकची द्यायला पाहिजे.
हा हा, द्यायलाच पाहिजे.
तर कारभाऱ्यांनी व्यवस्थित अगदी दुसरी ड्रिंचिंग कशी द्यायची सांगितली आणि तिसरी पण ड्रिंचिंग आता 2 दिवसांनी परत तुम्ही लागोपाठ देणार आहे, त्या दरम्यान पाणी देणार आहे का?
हो हो. नाही, पण या ड्रिंचिंगवरच ठेवणार आहे ती पण.
बरं, तिसरी ड्रिंचिंग काय द्यायचा विचार आहे तुम्ही?
हो. तिसरी ह्युमिक आणि 19-19 ही थोडं मुळे चालायसाठी हे
तर बघा शेतकरी मित्रांनो, प्रॉपर रोपं सेट होण्यासाठी पहिल्यांदा गुळ पाणी दिलं, त्या ठिकाणी लगेच कॅल्शियम रोपांना चालू झालं आणि 2 नंबरला बुरशीनाशक दिलं, बुरशीचा विषय कट झाला आणि 3 नंबरला तुम्ही आता सांगितलं की ह्युमिक द्यायचं, 19-19 द्यायचं, रोपांची ग्रोथ सविस्तर चालू झाली.
चालू झालं. बरोबर. कट झाला. मुळ आणि 19-19 सविस्तर चालू.
तर अशा पद्धतीने आपल्याला गिरवीचे बापूराव क्षीरसागर कारभारी यांनी आणि जे रोपं लागवड केली ते मॅनेजर यांनी अतिशय विस्तृत अशी माहिती दिली. आजच्या व्हिडिओत आपण या ठिकाणी इथंच थांबतोय. धन्यवाद.